नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण वर्ग व वर्गमूळ या टॉपिकला स्टार्ट केलं, परंतु वर्ग काढण्याचे आपण जे काही सोप्या पद्धती ते बघितलं होतं. त्याचबरोबर आज आपण वर्गमूळ कशा पद्धतीने काढायचे याच्यासाठी अतिशय सोपी ट्रिक मी घेऊन आलेलो आहे. हे जे काही चिन्ह दिसतंय हे वर्गमूळाचे चिन्ह आहे. संख्या 3 अंकी असू द्या, 4 अंकी असू द्या किंवा किती अंकी असू द्या, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. फक्त काय करायचं, हे उदाहरण सोडवत असताना आपल्याला 1 ते 10 पर्यंत अंकांचे वर्ग माहिती असणं गरजेचं आहे. तर आपल्याला वर्गमूळ काढण्यासाठी 1 ते 10 पर्यंतचे जर वर्ग तुमचे पाठ असतील, पाठ नसतील तर इथं आपल्याला कळण्यासाठी मी इथं लिहून दिलेले आहे. तर पाठच करून ठेवायचे म्हणजे आपल्याला यांचे वर्गमूळ काढता येते. आता उदाहरण क्रमांक 1 घेतलेलं आहे मी, 324 या संख्येचा आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे. तर वर्गमूळ कसं काढू शकतो, फक्त आणि फक्त 3 स्टेपमध्ये आपण या संख्येचं वर्गमूळ काल सारखंच काढू शकतो. तर पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं, एकक स्थानी व दशक स्थानची दोन संख्या चॉईस करायची. त्याच्यापैकी एकक स्थानी जी संख्या असेल ती कोणाकोणाच्या वर्गामध्ये दिसते बरं का. आता इथं 4 दिसते मला एकक स्थानी, तर 4 इथं कोणाकोणाच्या एकक स्थानात दिसते मला, 4 ही 2च्या वर्गामध्ये दिसते, तसंच 4 ही 8च्या वर्गामध्ये दिसते. म्हणजे 2 दोनाचा वर्ग आणि 8चा वर्ग जे 64, दोनाचा 8चा वर्ग 64 आहे व दोनाचा वर्ग 4 आहे, यांचा दोघांचा जो काही वर्गमूळ असेल तो इथं लिहून घ्यायचा. म्हणजे 2 व 8 या दोघांपैकी एक संख्या आपल्या वर्ग संख्येमध्ये एकक स्थानी येणार आहे. तसंच आपल्याला स्टेप 2 मध्ये काय करायचं, स्टेप 2 मध्ये पुढे जी काही उरलेली संख्या असते ना ती बघायची. कोणाकोणाच्या मध्ये दिसते बरं का, 3 आहे. आता 3 कोणाकोणाच्या मध्ये दिसते, 1 ते 4च्या मध्ये. 1 ते 4च्या मध्ये मला काय दिसते, 3 दिसते. आता ही दोघांच्या मध्ये आहे ना, त्याच्यापैकी जी लहान संख्या आहे ना 1, त्याचं वर्गमूळ घ्यायचं. काय आहे, 1. वर्गमूळ काय आहे, 1. तर दुसऱ्या स्टेपमध्ये त्याचं वर्गमूळ घेऊन घेतला 1. स्टेप नंबर 3 मध्ये काय करायचं, स्टेप नंबर 3 मध्ये काय करायचं, तर स्टेप नंबर 3 मध्ये जोही आपल्या दुसऱ्या स्टेपमध्ये 1 मिळालेले त्याची पुढची संख्येने त्याला गुणून घ्यायचं, म्हणजेच बे एक बे. आता जोही काही आपल्याला उत्तर मिळालेला आहे, जोही काही आपल्याला उत्तर मिळालेला आहे 2, दोनापेक्षा जर समजा ही संख्या मोठी आहे, दोनापेक्षा ही जी काही पुढची संख्या आहे ती मोठी आहे, 3 आहे, ही 3 मोठी आहे, त्याच्यामुळे मी याच्यापैकी निवडेन मोठी संख्या. म्हणजेच उत्तर लिहित असताना एक अगोदर लिहायचं, स्टेप 2 मधलं एक अगोदर लिहायचं, त्याच्यानंतर स्टेप 1 मधला जी काही मोठी संख्या आपण निवडलेली त्याच्यानंतर लिहायची. अशा पद्धतीने आपल्याला त्या संख्येचं उत्तर मिळू शकतं. त्याच पद्धतीने दुसरंही उदाहरण सोडवतो म्हणजे आपल्याला लगेच कळेल. आपल्याला वाटत असेल की सर एवढी मोठी स्टेप आहे, परंतु अतिशय प्रॅक्टिस जर केलेली असेल अतिशय कमी वेळेमध्ये आपण हे उत्तर काढू शकतो, फक्त जास्तीत जास्त 20 ते 30 सेकंदामध्ये. काही कठीण नाही. एकक दोन संख्या एकक आणि दशक स्थानच्या निवडायच्या, त्याच्यापैकी एकक स्थानची संख्या निवडायची स्टेप 1 मध्ये. स्टेप 1 मध्ये काय करायचे, एकक स्थानची संख्या कुठं कुठं दिसते बरं का, 3 मध्ये दिसते आणि त्याचबरोबर 7 मध्ये दिसते. 3 तीनाचा वर्गमध्ये 9 दिसतोय आणि साताचा वर्ग 49, दोघांमध्ये 9 9 दिसला तर दोन्ही संख्या लिहून घ्यायचं, दोन्ही संख्येचं वर्गमूळ लिहून घ्यायचं. नवाचा वर्ग, हा जो काही 9 दिसतोय याचा वर्गमूळ आहे 3, तसंच हा 9 आहे 49 याचा वर्गमूळ आहे 7. तर दोघांपैकी एक संख्या आपल्या उत्तराच्या एकक स्थानी येणार आहे, परंतु दशक स्थानी कोणती संख्या येईल हे ठरवण्यासाठी मला स्टेप 2 करावी लागते. आता पुढची जी काही संख्या आहे ना 10, 10 ही कोणाकोणाच्या मध्ये आहे बरं का? 10 ही 9 आणि 16 याच्यामध्ये आहे. 10 ही 9 आणि 16 याच्यामध्ये आहे. तर याच्यापैकी लहान संख्या कोणती आहे? 9. नवाचा वर्गमूळ काय आहे? 3. नवाचा वर्गमूळ काय आहे? 3. म्हणून मी स्टेप 2 मध्ये काय लिहून घेईल? 3. आता 3 लिहिल्यानंतर स्टेप 3 मध्ये काय करायचं, जेही आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, जेही आपल्याला उत्तर मिळाले 3, त्याची पुढची संख्येने त्याला गुणून घ्यायचं, म्हणजे 3 चौक 12. आता हे जे काही 12 जे मला उत्तर मिळालेलं आहे, 12 जे काही मला उत्तर मिळालेलं आहे, 12 हे उत्तर 10 पेक्षा, उत्तरापेक्षा 10 ही लहान संख्या आहे, म्हणून मी इथून लहान संख्या निवडेल. म्हणजे उत्तर लिहित असताना जर समजा हे 12 मिळालेले, 12 पेक्षा ही पुढची संख्या जर 10 ही लहान असेल तर या दोघांपैकी चॉईस करायची लहान संख्या, म्हणजे हा पुढचा 3 लिहायचा आणि अगोदर हा 3 लिहायचा. अशा पद्धतीने ही जी काही संख्या असेल ही 33चा वर्ग 1089 असेल आणि 1089चा वर्गमूळ हे 33 असेल. त्याच पद्धतीने तिसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून अजून परत समजावण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपल्याला स्टेप निश्चितपणे लक्षात येईल. आता मी काय बोललो, सरळ आणि सोपी स्टेप आहे. शेवटच्या 2 संख्या सिलेक्ट करायच्या, त्याच्यापैकी 9 कुठं कुठं दिसतोय बरं का? स्टेप 1 मध्ये काय लिहायचं, 9 कुठं कुठं दिसतोय कोणाकोणाच्या वर्गात, तर मला एक 3च्या वर्गात दिसतोय, त्याचबरोबर 7च्या वर्गात, म्हणजे 100% तर 3 आणि किंवा 7 येणार आहे, एवढं निश्चित आहे स्टेप 1 मध्ये. स्टेप 2 मध्ये काय करायला बोललो बरं का, तर स्टेप 2 मध्ये ही जी काही पुढची 32 आहे ना, 32 आहे ना, ती कोणाच्या मध्ये येते ते चेक करायचं. 32 25 ते 36च्या दरम्यान येईल, 32 25 ते 36च्या दरम्यान येईल, तर काय करायचं, त्याच्यापैकी लहान संख्या, आता लहान संख्या म्हणजेच काय 25, 25चं वर्गमूळ काय आहे बरं का 5, तर स्टेप 2 मध्ये लिहून टाकायचं 5. आपलं जे उत्तर आहे ना 53 किंवा 57 येईल एवढं निश्चित आहे. तर आता नेमका 53 येईल की 57 येईल हे निश्चित ठरवायचं कसं, तर त्याच्यासाठी स्टेप 3 करायची. स्टेप 3 मध्ये काय करायचं, स्टेप 2 मध्ये जे उत्तर आहे ना 5, त्याच्यापेक्षा पुढची संख्या घ्यायची 6, 5 सक 30. आता जेही आपल्याला उत्तर मिळालं 30, बरोबर, 30 पेक्षा ही संख्या मोठी आहे की लहान, 30 पेक्षा ही संख्या मोठी आहे की लहान, 32 आहे, मोठी आहे, 32, 30 पेक्षा 32 ही मोठी आहे, म्हणून आपण इथून निवडू मोठी संख्या. आणि त्याच्यानंतर आता उत्तर लिहित असताना 5 लिहायचा आधी आणि हा 7 लिहायचा नंतर, अशा पद्धतीने आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. अतिशय सोपी आणि सरळ ट्रिक आहे. फक्त आणि फक्त पहिल्या पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं की मागच्या संख्येचं जी काही संख्या दिसते ही संख्या आपल्याला कोणाकोणाच्या वर्गात दिसते, तर आपल्याला अशा दोन संख्या मिळतात जवळपास आणि त्या दोन्ही संख्या लिहून टाकायच्या. त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये अगोदरची जी संख्या आहे ती कोणाकोणाच्या मध्ये आहे ते चेक करायचं. म्हणजे 32 इथं दोन संख्येच्या मध्ये, त्याच्यापैकी लहान संख्या त्याचं वर्गमूळ 5 घ्यायचा. आता पहिली संख्या 5 येणार एवढं निश्चित झालं, पण 53 येईल की 37 येईल हे आपल्याला निश्चित माहिती नाही. मग 7 येईल तर 3 हे ठरवायचं कसं, तर हे दोन स्टेप दोन मध्ये जे काही 5 उत्तर आले त्याला 6 ने गुणायचं, 5 7 30, 30, 30 पेक्षा ही संख्या मोठी दिसते म्हणून निवडली इथून मोठी संख्या. अशा पद्धतीने आपण अतिशय सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपण वर्गमूळ काढू शकतो आणि वर्गमूळ कोणत्याही संख्येचं वर्गमूळ आपण या पद्धतीने काढू शकतो. तर जर आपल्याला ही ट्रिक आवडलेली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.